नमस्कार. भारत हा एक विशाल आणि वैविध्यपूर्ण देश आहे, जिथे जनगणना ही एक महत्त्वाची आणि आव्हानात्मक प्रक्रिया आहे. जनगणनेच्या माध्यमातून देशातील लोकसंख्या, त्यांचे सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांचा अभ्यास केला जातो. भारतातल्या जनगणनेचा इतिहास खूप जुना आहे. आपण या प्रवासाला सुरुवात करूया. पहिली जनगणना 1872मध्ये ब्रिटिश राजवटीत व्हॉइसरॉय लॉर्ड मेयो यांच्या काळात झाली. ही जनगणना संपूर्ण देशात एकाच वेळी होऊ शकली नाही. तिला नॉन सिंक्रोनस census असं म्हणतात. ती 1865 ते 1872 या काळात वेगवेगळ्या भागात हळूहळू पार पडली. या जनगणनेत लोकसंख्येची मोजणी, धर्म, जात आणि काही मूलभूत माहिती गोळा करण्यात आली. ही जनगणना ब्रिटिश प्रशासनाच्या गरजांसाठी होती आणि त्यात अनेक अडचणी आल्या, जसं की गावांमध्ये घरांना क्रमांक नसणं, जंगली प्राण्यांचा धोका, प्रवासाची असुविधा. तरीही यानं भारतातल्या जनगणनेचा पाया रचला. पहिली एक समान जनगणना 1881मध्ये पार पडली. ही जनगणना WC Pladen यांच्या नेतृत्वाखाली 17 फेब्रुवारी रोजी संपूर्ण ब्रिटिश भारतात, काश्मीर, फ्रेंच वसाहती आणि पोर्तुगीज वसाहती वगळता एकाच वेळी पार पडली. यानंतर दर 10 वर्षांनी जनगणना घेण्याचा प्रघात सुरू झाला. या जनगणनेत लोकसंख्या, धर्म, जात, व्यवसाय, वय यासारख्या माहितीचा समावेश होता. या काळात भारताची लोकसंख्या तब्बल 25 कोटी इतकी होती. 1881 ते 1941 पर्यंत दर 10 वर्षांनी जनगणना झाली. 1921ची जनगणना विशेष उल्लेखनीय, कारण यावर्षी लोकसंख्येत पहिल्यांदाच घट दिसून आली. याचं कारण होतं 1918मध्ये इन्फ्लुएन्झाची आलेली साथ, ज्याला महामारी फ्लू असं म्हटलं जातं, ज्यामुळे लाखो लोकांचा मृत्यू झाला. या काळात जनगणनेत महान विभाजन किंवा the great divide असं संबोधलं गेलं. 1931मध्ये शेवटची पूर्ण स्वातंत्र्यपूर्व ब्रिटिश जनगणना झाली, तर 1941ची जनगणना दुसऱ्या महायुद्धामुळे अपूर्ण राहिली आणि त्याचा बराचसा डेटा प्रकाशितही झाला नाही. स्वतंत्र भारतातली पहिली जनगणना 1951मध्ये 9 ते 18 फेब्रुवारी या काळात झाली. ही जनगणना 1948च्या जनगणना कायद्याअंतर्गत घेण्यात आली, ज्याची सुरुवात सरदार वल्लभभाई पटेल यांनी गृहमंत्री म्हणून केली होती. या जनगणनेत भारताची लोकसंख्या 36.1 कोटी नोंदली गेली. यात नाव, वय, धर्म, लिंग, आर्थिक स्थिती, उपजीविकेचं साधन आणि साक्षरता यासारख्या प्रश्नांचा समावेश होता. यावेळी फक्त 18% लोक साक्षर होते आणि सरासरी आयुर्मान 32 वर्ष होतं. जम्मू काश्मीरचा डेटा यात तेव्हाही समावेश नव्हता, कारण तिथं युद्धामुळं प्रत्यक्ष मोजणी झालीच नव्हती. आधुनिक जनगणना म्हणाल तर 1951 नंतर प्रत्येक 10 वर्षांनी जनगणना नियमितपणे होते. 1971मध्ये महत्त्वाची जनगणना झाली, ज्यात विवाहित महिलांच्या प्रजनन क्षमतेवरचे प्रश्न समाविष्ट करण्यात आले. 1921मध्ये साक्षरतेची व्याख्या बदलली गेली. 7 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या मुलांना साक्षर मानलं गेलं. 2001मध्ये तंत्रज्ञानाचा वापर सुरू झाला. कागदपत्रांचं स्कॅनिंग आणि डिजिटायझेशन सुरू झालं. 2011मध्ये इंटेलिजंट कॅरेक्टर रीडिंग तंत्रज्ञानाचा वापर करून हाताने लिहिलेला डेटा डिजिटल स्वरूपात बदलला गेला. ही जनगणना स्वतंत्र भारतातली सातवी आणि एकूणातली 15वी होती. 2011ची जनगणना दोन टप्प्यात झाली. पहिला टप्पा एप्रिल ते सप्टेंबर 2010, ज्यामध्ये घरांची याद्या तयार करणं आणि दुसरा टप्पा 9 ते 28 फेब्रुवारी, ज्यामध्ये लोकसंख्येची मोजणी करणं. यात भारताची लोकसंख्या 121 कोटी इतकी नोंदली गेली, ज्यात 62 कोटी पुरुष आणि 58 कोटी महिला होत्या. साक्षरतेचा दर 74%, लिंग गुणोत्तर 940 महिला प्रति 1000 पुरुष असं होतं. उत्तर प्रदेश हा सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य ठरलं, तर केरळमध्ये सर्वाधिक साक्षरता 93.91% इतकी होती. या जनगणनेचं घोषवाक्य होतं, आमची जनगणना आमचं भविष्य. पहिल्यांदाच ट्रान्सजेंडर लोकसंख्येची मोजणी झाली, जी 4.9 लाख नोंदली गेली. ही जनगणना जात आधारित जनगणना होती, पण त्याचा डेटा मोठ्या प्रमाणात रिलीज झाला नाही. 2021मध्ये होणारी जनगणना covid-19 महामारीमुळे स्थगित करण्यात आली. ही पहिली डिजिटल जनगणना असणार होती, ज्यात स्वयंगणना, सेल्फ एन्युमरेशनची सुविधा होती. यात ट्रान्सजेंडर व्यक्तींना घरातील प्रमुख व्यक्ती म्हणून नोंदण्याची तरतूद असणार. आता ही जनगणना 2025मध्ये होण्याची शक्यता आहे, पण ती 2026 पर्यंत पूर्ण होईल असं म्हटलं जातं. या जनगणनेचे वैशिष्ट्य काय? तर विशालता. भारताच्या निवडणूक आयोगाप्रमाणेच भारताची जनगणना ही एक मोठी प्रशासकीय प्रक्रिया आहे. 2011मध्ये 640 जिल्हे, 5,500 तालुके, 6 लाखांहून अधिक गावं यांचा समावेश होता. यासोबतच जात मोजणी 1931 नंतर 2011मध्ये प्रथमच सामाजिक, आर्थिक आणि जातगणना घेण्यात आली. भाषिक वैविध्याचा विचार केला तर 2011च्या जनगणनेनुसार भारतात 122 भाषा, 234 मातृभाषा आणि ज्यात हिंदी 42% लोकांची मातृभाषा आहे. लिंग समानता पाहिली तर हरियाणात सर्वात कमी लिंग गुणोत्तर 879, तर केरळात 1084 इतकं आहे. 2021ची जनगणना पूर्णपणे डिजिटल असेल, ज्यामुळे डेटा संकलन आणि विश्लेषण अधिक जलद होईल. आता जनगणनेचं महत्त्व पाहिलं तर संसाधनांचं वाटप, सरकारला धोरणं आखण्यात, सामाजिक सुधारणा करण्यात मदत करते. 2011च्या डेटावर आधारित राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणने आरोग्य सुविधांचं नियोजन केलं. भारतासाठीची योजना आरोग्याची तिथून झाली. भारतीय जनगणना हा एक प्रचंड आणि आश्चर्यकारक उपक्रम आहे, जो या देशाच्या विविधतेचं आणि प्रगतीचं प्रतिबिंब असतं. प्रत्येक दशकात ती नवीन आव्हानं आणि संधी घेऊन येते, ज्यामुळे आपण आपल्या भूतकाळाला समजून भविष्यासाठी तयार होऊ शकतो. तरी यावेळेस तुम्ही जनगणनेत तुमचं नाव नोंदवण्याची संधी चुकवू नका आणि पाहत रहा maharashtra katta. धन्यवाद.